नमस्कार रसिक श्रोते हो, मी निर्मला नगरकर संस्कृत सुभाषित सौरभमध्ये आपलं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मागच्या भागामध्ये आपण बघितलं की संस्कृत सुभाषितकारांनी गप्प राहणं, मितभाषी असणं, अधिक न बोलणं हा एक उत्तम गुण मानलेला आहे. त्याच्या उलट अतिवाचाळता करणं, खूप बडबड करणं हा गौण गुण मानलेला आहे, हा दुर्गुण मानलेला आहे. आणि ह्या अर्थाची सुभाषितं आपण पाहणार आहोत. त्यातलं एक सुभाषित मी आजच्या भागामध्ये सांगणार आहे. आजचं सुभाषित आहे मौखर्यम लाघवकरम मौनम उन्नतिकारकम मुखरम नुपुरम पादे कंठे हारो विराजते. आता सु उदाहरण देण्यामध्ये तर सुभाषितकार इतके पटाईत असतात, त्यांनी जर एखादा सिद्धांत मांडला आणि तो उदाहरण देऊन पटवून दिला नाही तरच नवल. एक सिद्धांत सुभाषितकारांनी या सुभाषितामध्ये मांडलेला आहे, तो सिद्धांत आहे मौखर्यम लाघवकरम. मौखर्य म्हणजे मुखरता, वाचाळता, अति बडबड करणे, सतत बडबड करत राहणं, निरर्थक बडबड, तर हा एक दुर्गुण आहे. तो कसा आहे तर लाघवकरम, अतिवाचाळतेमुळे, अति बडबड करण्याच्या या दुर्गुणामुळे माणसाला कमीपणा येतो, त्याचा मान कमी होतो. मग मान वाढवणारं काय आहे तर मौनम उन्नतिकारकम, उन्नतिकारक, प्रगतिकारक, मान देणारं आहे ते मौन आहे. गप्प राहणं, अति बडबड न करणं, वाचाळता न करणं हा मान वाढवण्याचा, सन्मान मिळवण्याचा एक सद्गुण आहे. बरं, हा सिद्धांत मांडला, याला उदाहरण काय दिले? अगदी रोजच्या परिचयातली ही उदाहरणं देतात सुभाषितकार. त्यांच्या या निरीक्षण शक्तीचं खरोखर कौतुक करायला हवं. उदाहरण दिले, मुखरम नुपुरम पादे कंठे हारो विराजते. मुखर म्हणजे आवाज करणारं, वाचाळता करणारं, बडबड करणारं, ध्वनी निर्माण करणारं असं नुपूर म्हणजे पैंजण. ते कुठं घातलं जातं? ते पायात घातलं जातं. पैंजण किंवा चाळ आपण ज्याला मराठीमध्ये म्हणतो, असे चाळ आपण काही गळ्यात घालत नाही, गळ्यात घालून हिंडत नाही कुठे, ते पायातच घातले जातात. आवाज करणारे चाळ जे असतात, पैंजण असतात, ते पायातच घातले जातात, कारण ते आवाज करतात आणि पायात घातले जातात. हा त्यांचा कमीपणा आहे, हा त्यांचा मान कमी केलेला आहे. मग मान कुणाचा वाढलेला आहे तर तो हाराचा वाढला आहे. हार आपण गळ्यात घालतो, तो कधीही पायात घालत नाही. पण याचं कारण काय आहे? हार गळ्यातच का घातला जातो? कारण तो कमी बोलतो, बोलतच नाही, मौन असतो. हार कधीही आवाज करत नाही पैंजणांसारखा.
म्हणून हार गळ्यात घातला जातो आणि मुखर असणारे पैंजण पायात घातले जातात. गप्प राहण्यामुळं, मौन धारण केल्यामुळं हाराचा सन्मान वाढतो आणि तो कंठात घातला जातो आणि मुखरता वाचाळता केल्यामुळे पैंजणांचा मान कमी होतो आणि ते पायात घातले जातात. असं सुभाषितकाराने पैंजण आणि हाराचं उदाहरण देऊन मुखरता आणि मौन यामधला फरक आपल्याला अगदी स्पष्ट करून दाखवलेला आहे. आवडलं का हे सुभाषित? आवडलं असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागामध्ये अशाच एका छानशा सुभाषितासह. धन्यवाद.